नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे बघा, हे रात्रीचं दूध होतं, कुणी खाल्लंच नाही, रात्री ठेवलं. रात्री एका ठिकाणी जेव्हा बारसं होतं तिकडे गेलो, ती दूध तसंच शिळं राहिलं, तसंच शिळं राहिलं. ती मग म्हणलं आता कोण आता खाणार बी नाही ती, तर दुसरं सकाळचं दूध ठेवलं का संध्याकाळचं खातच नाही ती. मग म्हणलं साखर टाकली जरा आणि खवा केला. आता खवा केल्यावर ठेव, मलाच ठेवायची नाही ती खायला, ही सगळी खाऊन टाकते. पण दूध का गेलं असतं इथं नारड्याला.
अगं बर्फी चौकनी कर की.
चौकन त्या कशी चौकनी जरी केली, गोल जरी केली, हायच ठेवली तर तोंडातच जाणार आहे, चावतच जाणार आहे. हायश आपण चवत तोंडात जाणार नाही. तर काय म्हणलं, खायना ती ना करना ती बर्फी करावं. मला एक तर उशीर झालाय स्वयंपाकाला, मळ्याला जायचं आहे आणि त्याच्यात अजून ह्याचा राडा या बर्फीचा. ही काही लगे होतंय बी तवा, ह्याला तासभर हलवत हलवत बसायला लागतंय तवा होतंय. आणि नाही हलवून करावं तर परत ना नासून जातंय दूध, नासून गेल्यावर कुणाच्याच मुखात नाही. म्हणून म्हणलं आधी चपात्या करायला तशाच ठेवल्या आणि आधी हलवून घेतलं दूध.
अगं संपले की यातले.
इथं दिसतंय का?
पेढा वे.
लागा तयारीला आता खायच्या. जरा पोट भरून खावा, सरूस तर खावा, तेवढ्यानं काय तुमचं पोट भरणार नाही. भरलं तर बघा आपलं. मला करू दे स्वयंपाक पटापटा, मळ्याला जायचं आहे, शर्ट न्यायची ती, मका आणायची गोळा करून. कणसं तशीच पडले, पाऊस येईल आज उद्या. गरम कसलं होतंय पाऊस, म्हणजे अवकाळी पाऊस बरं का, नाही म्हणसारा पाऊस कसला, अवकाळी पाऊस येईल. पिकं नासाडीचा व पिकांना नास करा येतोय. मका राहिली आहे, सगळं आमचं झालंय, हरभरा गहू ज्वारी झाली, पण मका राहिली आहे मळ्यात तशीच आणायची. ते आता आज टायली तर आणायची कणसं वैरण घरी आणून गंज लावायची मकाची, कणसं घ्यायची भरलं. मका बी महागाय वाटतं. कशी आहे मका?
हं?
मका कशी आहे?
25 रुपये.
2500 रुपये आहे का?
हं.
मग पटकीनं आणून पटकीनं घालून आपलं मोकळं होऊया. ते उगं राडा ठेवायचा आणि दुसरंच काम बघायचं. आणून आपलं पटकन केलं म्हणजे टेन्शन नाही, पैशाच्या पैसे आपलं भिजायची बी नाही. परत मग कागद हे कुठं आणायचं त्याला, भिजली म्हणजे गोळा करून. आधीच हे ह्या ह्या पिकाला कागद आणलेला पुढल्या पिकाला राहत नाही कागद. आणि आता आणून बी कागद काय फायदा नाही. आता 4-5 महिने कुठलं तवा पेरायला आणि उगवायला आणि काय, मग कागद राहत नाही तर तसं फाटून जातात. पुढच्या पिकाला नवीनच आणायला लागतोय कागद. त्यापेक्षा आपलं पटकन करून मोकळं होऊया. तर चला मंडळी, आता मला मी करते स्वयंपाक, जाते मळ्यात. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.